माझं नाव Shivam कराळे आहे. मी आता नववीत शिकत आहे आणि मी शुभम कम्प्युटरसाठी डिप्लोमॅटिक कोर्स घेतला होता. मग ज्या दिवशी मी जेव्हा पहिल्या दिवशी आलो तेव्हा मला कम्प्युटरचं काहीच नॉलेज नव्हतं, पण आज कम्प्युटरवर मी आता सर्व काही शिकलो आहे, जसे Tally, PowerPoint, Excel, Word, Photoshop. मग आता मी ते सगळं कॉन्फिडेंटली करू शकतो. आणि माझा टॅलीचा रिझल्ट पण खूप चांगला आला. मला वाटलं नव्हतं मला एवढे पर्सेंटेज किंवा मार्क पडतील आणि
किती मिळाले?
85% आहेत मला.
Wow!
आणि प्रोग्रेस पण चांगली आहे, कारण मला याच्या आधी कुठंच शिकलो नव्हतं मी, मला काहीच येत नव्हतं.
कॉंग्रॅच्युलेशन.
आणि इकडं सर खूप छान छान शिकवतात, बाहेरचं पण एक्स्ट्रा नॉलेज देतात आपल्याला.
फॉर एक्झाम्पल म्हणजे काय एक्स्ट्रा नॉलेज देतात? करिअर मार्गदर्शन, मोटिवेशन्स वगैरे.
हां, करिअर मार्गदर्शन आणि मोटिवेशन वगैरे.
ओके, बरं. आणि ट्रेनिंग देण्याची पद्धत कशी वाटली सरांची?
सरांची पण खूप चांगली आहे, म्हणजे सर एकदम वरचे वर शिकवत नाही, ते एकदम डीपमध्ये जाऊन आपल्या पूर्ण इन्फॉर्मेशन देतात.
Yes, okay. मग ते आवडले का तुला?
हो.
बरं. असं काही गोल्डन मेसेज वगैरे द्यायचा आहे का तुला बाकीचे समजा विद्यार्थ्यांसाठी किंवा नवीन विद्यार्थिनी येण्यासाठी, त्यांच्यासाठी काही मेसेज द्यायचा आहे का?
थांबा सर.
एखादा मेसेज द्यायचा का? हां.
माझा गोल्डन मेसेज हा आहे की इस पेड़ को पानी देना कभी बंद मत करो.
वा, करा. नाईस.
साईडच्या.